रणवीर अलाहाबादिया जो एक प्रसिद्ध युट्यूबर आणि पॉडकास्टर आहे, त्याच्या नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमुळे समाजात तो खूप ओळखला जातो. सनातन धर्माचा प्रबोधन करणारे त्याचे व्हिडिओ त्याच्या फॉलोअर्समध्ये काही खूप लोकप्रिय सुद्धा आहेत. त्याला अनेक तरुण प्रेरणास्थान मानतात आणि त्याचे यशस्वी कथा लोक फॉलो सुद्धा करतात. पण सध्या एका वादग्रस्त विधान केल्यामुळे तो सध्या चर्चेत आहे. काय आहे हे वादग्रस्त विधान, जाणून घेऊया स्टार महाराष्ट्राच्या स्पेशल रिपोर्टमध्ये. नमस्कार, मी प्रिया आणि तुम्ही पाहताय स्टार महाराष्ट्र न्यूज. या वादाची सुरुवात होते Indias Got Latent मध्ये, ज्यामध्ये रणवीर अलाहाबादिया आणि इतर सेलिब्रिटी उपस्थित होते. या शो मधील त्याचे एक विधान सोशल मीडियावर वादाचे कारण बनले. काय आहे ते विधान, जाणून घेऊया या स्टोरीमधून. Indias Got Latent हा समय रैनाचा एक यूट्यूब शो आहे, ज्यामध्ये विविध कॉमेडियन, यूट्यूबर्स आणि इन्फ्लुएन्सर एकत्र येऊन लोकांच्या विचित्र अनुभवावर आणि मजेशीर चर्चावर चर्चा करतात. या शोमध्ये डार्क कॉमेडीचा वापर केला जातो आणि तिथे अनेकदा अश्लील किंवा विवादित मजकूरही असतो. Indias Got Latent नेहमीच वादग्रस्त होतो आणि त्याचा प्रेक्षक वर्ग मुख्यतः जेनझी जनरेशन मधील मुलं अधिक असतात. या शोमध्ये रणवीर अलाहाबादिया जज म्हणून सामील होतो. स्पर्धक म्हणून आलेल्या एका मुलाला रणवीरने एक विवादास्पद प्रश्न विचारला, ज्यात पालकांच्या शारीरिक आयुष्यावर आधारित एक अश्लील टिप्पणी होती. हे विधान अत्यंत असंस्कृत आणि अश्लील पद्धतीचं होतं, ज्यामुळे सोशल मीडियावर त्याला ट्रोल केलं गेलं. या विधानामुळे मोठ्या प्रमाणावर नाराजी निर्माण झाली आणि वाद सुरू झाला. अनेक लोकांनी शोच्या निर्मितीवर आक्षेप घेतले आहेत आणि या शोवर कायदेशीर कारवाई करण्याची सुद्धा मागणी केली जात आहे. काही लोकांचं मत आहे की या शोमध्ये अश्लील मजकूर आणि भाषेचा वापर वाढलाय आणि त्यावर निर्बंध घालण्यासाठी याची आवश्यकता आहे. राजकीय स्तरावर या प्रकरणावर टीका केली जात आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या विधानावर आक्षेप घेतलाय आणि संबंधित लोकांवर कठोर कारवाई करण्याचे निर्देश सुद्धा दिलेत. यासोबतच समय रैना, रणवीर अलाहाबादिया, अपूर्वा मुखर्जी, आशिष चंचलानी यांच्यावर एफ आय आर दाखल करण्यात सुद्धा आलेली आहे. आणि या सगळ्या विवादानंतर आता रणवीर अलाहाबादियाने एक पोस्ट शेअर करत नेटकऱ्यांची माफी मागितली. त्याने स्पष्ट केले की त्याचा उद्देश कोणालाही दुखवण्याचा नव्हता, परंतु त्याच्या या विधानामुळे कोणाला दुखवल्याबद्दल तो खेद व्यक्त करतो. तरीही नेटकरांचा संताप शांत झालेला नाही आणि शो बॅन करण्याची मागणी जोरात केली जात आहे. जर अशा पद्धतीचं अश्लील विधान तुम्ही करत असाल तर तो व्हिडिओ समाजामध्ये पण येतो, तो व्हिडिओ लहान मुलंही बघू शकतात. या वादामुळे एक मोठा प्रश्न उभा राहिलाय, विनोदाच्या आणि मनोरंजनाच्या नावाखाली कशावर चर्चा केली जाऊ शकते आणि त्यात कोणती नैतिक मर्यादा असायला हवी आहेत? सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आणि कंटेंट क्रिएटर्सची जबाबदारी काय? या प्रकरणामुळे एका महत्त्वाच्या मुद्द्यावर चर्चा सुरू झाली आहे आणि भविष्यात यासंबंधी कायद्याची कडक अंमलबजावणी आवश्यक आहे, अशी सर्व स्तरातून प्रतिक्रिया येत आहे.